तस्मै श्री गुरवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं
ब्रह्मानंदं परमसुखदं ज्ञानमूर्ति
द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्
ममचातलङ्गम् एकं नित्यविमलमचलं सर्वधी साक्षभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं नमामि.
भावातीतं सद्गुरु सद्गुरु
सद्गुरुचरणप्रतापे पुण्यपापे त्रिभुवन समतीर्थे ज्ञानगंगेश्वरा शुभाशुभ पाहता भाव राम झाले निश्चिते श्री गुरुराया उन्मने पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव सद्गुरुनाथ महाराज की, राज्याधिराज सद्गुरुनाथ भाऊसाहेब महाराज की, राज्याधिराज सद्गुरुनाथ सिद्धरामेश्वर महाराज की जय, राज्याधिराज सद्गुरुनाथ धोंडोपंत महाराज की जय, राज्याधिराज सद्गुरुनाथ शिवलाल स्वामी महाराज जय रघुवीर समर्थ श्री गुरुदेव दत्त.
निशिदिने पाले श्री ज्ञानदेव तुकाराम राज राज पंत राज जय जय रघुवीर समर्थ. श्री गणेशाय नमः.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः.
श्री सरस्वते नमः.
ओम नमो जय सद्गुरुनाथा, आपुले चरणी माझा माता, वचनायका कमलापते, माझे रंगाचे विनंते, कर जोडितो कथे काय आपण असावे जवळे.
वचन माझे
बोलायचं नाही बरं का बारक्या दादा, बोलायचं नाही, नाही तर मग तिकडं घरात कोंडा येणार आहे बोलणाराला.
तद्विधीन परिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति न ते ज्ञानम ज्ञानेन तत्वदर्शनः. तै ज्ञान पैगा बरवे जरी मनी आथी आणावे तरी संताया भजावे सर्वशेषी. जै ज्ञानांचा कुरुंडा तेने सेवा हा दारवंटा तो स्वाधीन करी सुबडा ओळंगुनी तरी तनुमनु जीवे चरणाशी लागावे अगरबत करावे दास्य सकळ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक करता करतो परमतत्व परमात्मा परमेश्वर आपल्या शिष्याला शिष्याचा मोह झालेला दूर काढण्याकरता हे गीता सांगितलेले आहे. गीता हे शास्त्र हे राजे लोकांसाठी असतं.
हे जे सांगितलंय गीताशास्त्र हे राजे लोकांसाठी सांगितले, बाकीच्यासाठी सांगितलं नाही. पूर्वी जे मी सांगितलं होतं ते राजे लोकांना सांगितलं होतं आणि पुन्हा सुद्धा अर्जुनाला सांगताना सुद्धा राजे लोकांना सांगितलंय. पण आज ह्याचा अपवाद करू आपण ह्याच्यातल्या दहा वया चार वया पाठ करायच्या, गाथ्यातल्या चार वया पाठ करायच्या आणि पोट भरायचं, अशी काय काय लोक सुद्धा आहेत. त्याचा नेम काय, त्याचं आचरण काय हे सुद्धा नाही त्यांच्याकडे. ज्याचं आचरण सुद्धा असेल त्याला ही बोलायला सुद्धा परवानगी. आचरण सुद्धा नसेल तर त्याने व्यासपीठावर बसू नये आणि ग्रंथ सुद्धा हातात घेऊ नये. कारण हे ग्रंथ ही आज माऊलीने तुकाराम महाराजांनी आपल्या शास्त्र ही धन करून ठेवले. हे आपलं वाडवडिलांचं धन आहे. ह्याच्यावर आज आपण काय करतो हे आपल्याला कळायला पाहिजे ना, आपण ते करायला पाहिजे. कसं त्यांनी सांगितल्याप्रमाणे वागायला पाहिजे. तर सुरुवातीला मोह झाला अर्जुनाला, अर्जुनाला मोह झाला तेव्हा मध्यंतरी रथ नाही म्हणला देवाला, देवाने मध्ये रथ नेला आणि बघतो तर भीष्माचार्य द्रोणाचार्य हे असे समोर उभा राहिल्यानंतर त्याला देवाला त्यांनी सांगितलं, देवा कुठं आणलं इथं? हे माझे आजोबा पितामह भीष्माचार्य, द्रोणाचार्य माझे गुरु, जे शिकवलं मला जे धनुर्विद्या ते माझे गुरु आहे, अश्वत्थामा माझा गुरुबंधू आहे आणि तुम्ही इथं कुठं आणलं? हा त्याचा मोह झाला. हा मोह काढण्यासाठी हे देवाला गीता सांगावी लागली. पहिलं पहिला अध्याय मोह झाला, दुसरा अध्याय सांख्यशास्त्र सांगितलं, तिसरा अध्याय कर्मज्ञान सांगितलं, ज्ञान संन्यास कर्मयोग चौथ्या अध्याय सांगितले. त्या चौथ्या अध्यायात तद्विधीन प्रणिपातेन परिप्रश्नेन शिवाय उपदेशिती ज्ञानम ज्ञानेन तत्वदर्शनः. तै ज्ञान पैगा बरवे जरी मने आथी आणावे तरी संताया भजावे सर्वेस्वेची. तर कोणतं ज्ञान? ज्ञान प्रत्येक माणसाला ज्या त्याच्या ह्याचा आहे. जो व्यवसाय करतो, शेती करतो, शेती करणारा शेतीचं ज्ञान आहे आणि ज्याचं त्याचं जो ज्ञान आहे त्या त्या ज्ञानाबद्दल सांगितलं नाही. ते पोट भरायसाठी ज्ञान आहे. आपलं कल्याण करून घ्यायसाठी जे काही ज्ञान आहे ते वेगळंच आहे.
तै ज्ञान गापै वरवे जणी मनी आथी आणावे तरी संता या भजावे सर्व. जै ज्ञानांचा कुरुंठा तेने सेवा हा दारवंटा तो स्वाधीन करी सुबटा ओळंबरी तरी तनु म्हणू जीवे चरणाची लागावे अगरबत्ता करावे दास्य सगळं. कसं असतं हे जरी करायचं म्हणलं तर एक आपण आपल्या तनाने मनाने धनाने जी काय करतो तेच आपल्या फायद्याचे येतं, नाहीतर नाही. कारण कसं असतं, आज भीष्माचार्यासारख्याला सुद्धा एकशे तेरा बाणावर शरपंजरी पडावं लागलं. आज त्याच्यासारखा आपण आहे तरी तुला तरी त्याला शरपंजरी पडावं लागलं, पण दक्षिणायन असल्यामुळं आणि तो इच्छा मरणे असल्यामुळं त्याने देह ताब्यात ठेवला आणि उत्तरायण लागेपर्यंत त्यांनी एक विष्णू सहस्त्रनाम त्यांनी तयार केले, त्या टायमाला तयार केले ते. आज आपण विष्णू सहस्त्रनाम जे म्हणतो हे भीष्माचार्याने कुठल्या टायमाला ती तयार केलं तर शरपंजरी पडलेला असताना वेळ फुकट घालवायचा नाही म्हणून अंगात सगळं बाण रुतल्यात आहे, त्याच्यावर तो झोपलेला आहे, तरी पण वेळ व्यर्थ कामा नये म्हणून त्या टायमाला त्यांनी केलं. कारण कसं असतं, जे परमार्थात असतात ती परमार्थातच असतात. आज आपण करतो, एक करतो, किती करतो, आज आपल्याला करता येत नाही ती, पण आपण करतोय, चांगली गोष्ट आहे, करतोय ती. आज ह्या जन्मात नाही जमलं, पुढच्या जन्मात जमल, पुढच्या जन्माला शिदुरी घेऊन जाऊ ही. कारण चालू वर्षाची जी पेरणी केली ही पेरणी पुढच्या वर्षासाठीच आहे. चालू वर्षी खात नाही तो आपण, ही यायचं जवारी करायची, त्याची पुन्हा मळणी करायची, सगळं करून शिनी पुढच्या वर्षासाठी ती पेरणी. तसं आपण बी हे जी आता जी परमार्थ करायची ती पुढच्या जन्मासाठी करायची. कारण माणूस काय घेऊन येतो, फक्त प्रारब्ध घेऊन येतो, दुसरं काय घेऊन येत नाही. संघ किती आता जरी आपण काय किती जरी कमावलं, हे कमाई इथं ठेवा लागते, फक्त प्रारब्ध.
प्रारब्ध जरा आपण चांगलं केलं तर आपलं प्रारब्ध. आता एक तुम्हाला थोडं बाजूला वेगळं जाऊन सांगतो. एक कर्ण जर बघितला, काही लेखकाने काहीतरी उद्धट लिहिलेलं सुद्धा आहे, वाचायला ती बी मिळते. पण आज महाभारतात म्हणलं कर्णासारखा माणूस शूर बी नाही आणि कर्णासारखा दाता बी नाही. कर्णासारखा स्वतः ज्या मनाने करणारा तो कर्णच. किती वेळा तरी शकुनी मामाने सांगितलं असं नाही असं करू नाही, आपल्या स्वतःच्या ह्याच्यावर काय जे असेल ते करायचं, कोणाच्या सांगण्याने करायचं नाही. तर त्याच्यासाठी कर्णाने एक वेळ हे अश्वसेन नावाचा एक सर्प होता. त्याची आई गर्भिणी असताना, चाललेली असताना त्यांनी अर्जुनाने अशी बाणाने करून होमामध्ये फेकून दिली. त्या होमात फेकून देता वेळेस त्याचा तो गर्भ बाजूला पडला आणि त्या गर्भाने ते अर्जुनाला फेकलेलं पाहिलं. घरात आता मोठा झाला अश्वसेन नावाचा सर्प. मोठा झाल्यानंतर आता अर्जुनाकड अग्निदेवाने दिलेला रथ आहे, त्याच्यामुळं अग्नीच्या रथामुळं त्या सर्पाला तिथं जाता येईना ना, कारण आता त्याचा तो वैरी, त्याला मारायचंय त्याला, पण ते अग्नीने देवाला रथ दिलेला असल्यामुळं त्याला तिथं त्या रथावर जाता येईना, म्हणून तो कर्णाकडे गेला. कर्णाकडे गेल्यावर ना त्याने पायाला स्पर्श केला. हे म्हणला कोण आहे तू, याला फेकवायचे. अरे म्हणला तुझा जो वैरी तो बी माझाच वैरी, पण मला अग्नीने रथ दिल्यामुळं त्या रथावर जाता येत नाही, तर तुझ्या बाणाने बाणावर मला जागा दे आणि मी त्याला जाऊन दंश करतो. अरे म्हणला दुसऱ्याच्या ह्याच्यावर मी जन्मलो नाही, माझ्या बळावर त्याला मारीन नाहीतर मी मरल, पण दुसऱ्याच्या बळावर नाही. असं करणं होता. म्हणजे कसं असतं की स्वतःच्या हिमतीवर काय होईल ते करणं, दुसऱ्याच्या ते हिमतीवर आपण मागं जाऊ नाही, त्याच्या आडलं पण काय जे करतो ते बरोबर नाही. एक एक वेळ रावणाचं आणि रामाच्या युद्धामध्ये रावण मारला गेला. रावण मारल्या गेल्यानंतर ते छन्नभिन्न शरीर असं समोर पडलेलं आणि प्रभू रामचंद्र त्या शरीराकडे बघते ते. आज मी माझा भक्त मारला गेला, आज मी माझा भक्त मारला गेला म्हणून असं स्वतःच्या मनाला इस्मत असताना तो तिकडच बघत असताना इकडं मंदोदरीला कळालं. मंदोदरी आली आली पाठीमागणं, आता रागात आलेली होती, कोण कोण रागात यायचं नाही, स्वतःचा नवरा मारल्यावर कोण रागात यायचं नाही. ती मागणं आली आणि देव त्या रावणाच्या छिन्नभिन्न शरीर पडलेलं त्याच्याकडेच बघते ते. हे पाठीमागणं आले. आल्यानंतर तिची सावली रामाच्या अंगावर पडली. अंगावर पडल्याशी गर्दीशी वळला आणि बघितलं, माती आपण कोण? देवाने हात जोडलं, माती आपण कोण? तिचा जे राग होता तो अर्ध्याच्या पुढे कमी झाला माते म्हणल्यामुळं. म्हणले तुम्ही जे ही बघताय ह्या बघण्याला मी कितीतरी वेळा सांगितलं ही करू नको, पण त्याने ऐकलं नाही मला, माझं त्याने ऐकलं नाही. आणि तुम्ही एक परस्त्रीची सावली सुद्धा तुम्हाला सहन होत नाही आणि ही तर घेऊन आला. परस्त्रीची नुसती सावली सुद्धा तुम्हाला सहन होत नाही, गर्दीशी वळून शिनी तुम्ही माते कोण म्हणून विचारता. कारण कसं असतं, आज ह्या कलियुगामध्ये वागायचं सुद्धा लय अवघड आहे. कलियुगामध्ये वागाय वागायचं सुद्धा लय अवघड आहे. कारण कसं आहे, आज हे जे आपण आहे सांगतोय, हे सांगतोय हे कसं सांगतोय, लय अवघड सांगतोय. आणि अवघडातून आपण कसं निष्ठायचं आणि कसं आपलं जन्माचं सार्थक करायचं तेवढंच बघायचंय आपण. कोणाच्या सांगण्याने नाही आणि कोणाच्या शिकवण्याने नाही. आणि आपल्या मनाने जर केलं, गुरुप्रचिती शास्त्रप्रचिती ही करून जर केलं तरच साधल्या जाते, नाहीतर नाही. नुसतं तुम्ही ही वाचून सुद्धा याला उपयोग नाही, याला गुरुप्रचिती सुद्धा पाहिजे. नुसतं शास्त्र वाचून त्याच्यात सुद्धा तुम्हाला जे पाहिजे ते मिळणार नाही. तसं कसं असतं, कुंभकर्णाला रामाने मारलं, पण कुंभकर्ण मरानाच की, कुंभकर्णाला मरणा शेवटी देव घायाळ झाला. आज आपण वाचत नाही. प्रभू रामचंद्र म्हणतात मी वाचत नाही. तेवढ्यात हनुमान आलं. अरे हनुमंता, मी आज वाचत नाही. एक कुंभकर्ण हे मारलं तरी तो मरत नाही, ह्याला काय उपयोग करा? अरे देवा म्हणला, तुम्हाला ही कशाला, आमच्यासारखा भक्त तुमच्या जवळ असताना ह्याची काय तुम्हाला एवढी काळजी कशाला करायची? आता हनुमंताने विचार केला, ह्याचं मरण कसं आहे? आणि देवाने ते विचार केला नव्हता. ह्याचं मरण कसं ही देवाने विचार केला. ती मरण लढाई करायच्या ह्याच्यात तो ते विसरून गेला. त्या हनुमंताने ध्यानात आणलं की ह्याचं मरण कशात आहे. जेव्हा शत्रूची पाठ बघल कुंभकर्ण तेव्हा त्याला मरण आहे असं होतं त्याचं. तर त्यासाठी आता ह्याने काय करायला सुरुवात केली, देव समोर लढाई करतोय आणि शेवट पाठ तर दाखवायचा तयार नाही, तोंडाने तर सांगायचं नाही, काय करायचं? बगल शेपटी घालायचा, ते असा असा करून शनी मोरच लढायचा. पाच सहा वेळा शेपटीच घातली नाही त्याने बघलं. अरे म्हणला हनुमंता, तू काय माझी चेष्टा लावलीच? देवा म्हणला चेष्टा तुमची मी करणार नाही. महागारी जेव्हा फिरून शनी त्याला पाठ बघाय म्हणली त्या टायमाला त्याचं धड खाली पडलं. विभीषणाचं त्या धर्म टायमाला धड खाली पडलं. तेव्हा हनुमंताने सांगितलं, देवा कुंभकर्ण मेला ना, मला कोणी मारला? म्हणले तुम्हीच नाही. म्हणलं मी नाही मारला, तो मारलाच. नाही, तुम्हाला ते तुमच्या ध्यानात आलं नाही, तुमची पाठ बघितल्याशिवाय त्याचं मरण नव्हतं, त्याच्यामुळं तुम्हीच मारला की माझ्या बाणाने किंवा मी काही सुद्धा केलं नाही. तर त्याच्यासाठी असे काही काही जे जी गोष्टी असतात त्या आपण गडीभर ध्यानात आणल्या पाहिजेत. तर आणि ही जी तनुमनु जीवे चरणाशी लागावे, अगरबत्ता करावे, दास्य सकळ, ही जर सद्गुरूचा आपण नाही केलं तर नाही या पदाला पोचत. कारण सेवा हा दारवंट आहे, सेवा केली तरच मेवा मिळाला, नाही तर नाही. हे तुम्ही दुसऱ्याला फसवाय जात नाही, तुम्ही स्वतः फसताय. मी परमार्थ करतोय हे तुम्ही दाखवता, दाखवण्याबद्दल तुम्हाला वाटतंय हे मी करतोय ही कोणाला कळत नाही, पण तुम्ही स्वतःला स्वतः फसवताय.
जगाला फसवत नाही तुम्ही, तुम्ही स्वतःला स्वतः फसवताय. कारण कसं असतं, आपल्या मनाला वाटतं मी बाकीच्याला मी काय करतोय ते कळतच नाही. अरे जे आत बसलाय त्याला सगळं माहिती, दुसऱ्याला सांगायची काय गरज आहे तेव्हा? जो आत बसलाय त्याला सगळं माहिती, तो काय करतोय ते सगळं माहिती. मग त्याच्यासाठी आपण सद्गुरूने जे सांगितलेलं आहे त्या सद्गुरूने सांगितल्याच्या नियमाने वागणे, त्यांची सेवा करणे. सेवा म्हणजे पाय दाबणे नाही, सेवा म्हणजे त्यांनी सांगितलेले जे नियम घालून दिलेले आहेत त्या नियमाने वागणे, याला सेवा म्हणायची. आज आपण नित्यनियमाने बारावण करणे, नित्यनियमाने पहाट काकड करणे, नित्यनियमाने ध्यानाला बसणे, हे जे काय आपल्याला नियम घालून दिलेले आहेत हे आपण नुसतं म्हणतोय, करत नाही. मग तुम्ही तुम्हीच फसवून घेता की तुम्ही नाही केल्यावर कोण फसवत तुम्हाला? तुम्हीच फसवताय. आणि खरंच आहे बरं का, जर तुम्ही दररोज जर सवय लावली बसायची, बसता येते, पण आपण लावा ना, आपण सवय लावा ना, ती ते लागल्यावर लागती सवय. कारण मी ह्या दोन ते तीन महिन्यात ती करतोय म्हणून मी तुम्हाला सांगतो, नाही तर मला सुद्धा सांगायचा आलं नसतं. कारण केल्याने होत आहे रे, आधी केले पाहिजे, आधी केले पाहिजे. तसं हे करायसाठी जे काय आपल्याला आपल्या सद्गुरूने सांगितले, जे ज्ञान दिले, ते ज्ञान पैगा बरवे, जरी म्हणे अति आणावे तरी संता संता शब्द आहे, संता या भजावे सर्व. कारण संताला भजल्याशी काही सुद्धा उपयोग नाही, दुसरं काय नाही. किती वाचा काय फरक पडत नाही तुमच्या वाचेला, तुमची वाचा शुद्धी होईल वाचल्यामुळे, पण जी काय पाहिजे ती मिळणार नाही. त्याला गुरुपरिचितीच पाहिजे. गुरुपरिचिती असेल तर तुमचं पुढं तुम्ही पाऊल टाकणार, नाहीतर नाही. कारण आता आपल्याला पुढं अनेक टाइम आहे, तर त्याच्यासाठी जे कारण ही सेवा आज माझी नव्हती, आज महाराजांची सेवा होती. आणि त्यांनी सांगितलं की घडीभर तुम्ही प्रवचन करा. समर्थाच्या आज्ञा सेवका परमाण, तेथे हुजूरपण कामा नाही, मज पामराची काय थोरपण, पायाची वाहन पायीवरी, चालून की मंजुळ बोलवे तसे वाणी, शिकविता धनी वेगळाची, फोडेले भांडार धन्याचा हा माल, तेथे मी आम्हाला भारवाही. हे काय आपलं दवा त्यांचे सगळे.
आपलं काय, आपण त्यांच्या दुकानावर मोमेंट म्हणाय, आपल्या ह्याच्यात काही सुद्धा नाही. तर झालेला विषय सद्गुरू धोंडोपंत महाराज, सद्गुरू शिवलाल स्वामी महाराज आणि समोर तुम्ही बसलेले ब्रह्म वृंद याच्या चरणी अर्पण करून आपण येथेच संपू. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव सद्गुरुनाथ महाराज की जय. राज्याधिराज भाऊसाहेब राज्याधिराज सद्गुरुनाथ सिद्धरामेश्वर महाराज की जय.
सद्गुरुनाथ महाराज की जय.
राज्याधिराज सद्गुरुनाथ धोंडोपंत महाराज की जय. राज्याधिराज सद्गुरुनाथ शिवलाल स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ श्री गुरुदेव दत्त वासुदेव हरी पंढरीनाथ. आता विश्वात्मके देवी वागे तोषावे तोषोने मज द्यावे पसाय दावे. ते कांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवाचे दुरिताचे तुने न जाऊ विश्वास धर्म सूर्य पाहू जो जे वांछील तो ते राहू प्राणीचा वर शत सकळ मंडळी ईश्वर निष्ठाचे मांदिया अनवरत भूमंडळी भेटो तया भूता. चला कल्पतरुचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलते जे अर्णव पीश चंद्रमे ज्यालांछन मार्तंड जे तापहीन हे सर्वाही सदा सज्जन सोयरे होत किंबहुना सर्व सुखी पूर्ण होणे तिही लोकी भजितो आदि पुरुखी अखंडित आणि ग्रंथोपजीवी विशेष लोके दृष्टा दृष्ट विजय होवावे. एक म्हणेसी विश्वेश्वरा हो हा होईल दान पसाहो येणे वरे ज्ञान देव सुखिया झाला येणे वरे ज्ञान देव सुखिया येणे वरे ज्ञान देव सुखिया. विठाल विठाल विठाल.